दररोजचे हे अपशब्द ऐकून राज्याची जनता आता कंटाळलेली आहे. त्यांना या राज्याचा विकास, प्रगती याबद्दल ऐकण्यास रस आहे. दसरा मेळावा कुठे घ्यायचा, ठिकाण कोणते असावे, मैदान कोणतं असावं हा आमच्या शिवसेनेचा प्रश्न आहे. तुम्ही त्यांची चिंता करू नये. मैदान आणि ठिकाण यापेक्षा महत्त्वाचे आहे. तेथून कोणते विचार राज्याच्या जनतेला दिले जाणार आहे. विचार भगवे असतील की हिरवे, दसऱ्या मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांच्याकडून हिंदुत्वाचे ज्वलंत विचार आणि त्याची सिंहगर्जना ऐकण्यास मदत होईल, असं वक्तव्य अरुण सावंत एम बी ए
दररोजची ही जी काही अपशब्दांची मालिका महाराष्ट्र ऐकत आहे ते महाराष्ट्राला खपत नाहीये. महाराष्ट्रातील जनतेला या महाराष्ट्र राज्याचा विकास काय चालला आहे, काय होणार आहे आणि काय झाला, प्रगती काय हो झाली आतापर्यंत हे विचार ऐकायचे. तुमचे हे दररोजचे विचार ऐकून ऐकून कंटाळा यायला लागलेला आहे. आपण जो उल्लेख करत आहात की मुख्यमंत्र्यांना ट्विट करता येत नाही, बोलता येत नाही, हा तुमचा भ्रम आहे. मुख्यमंत्री सर्व बाजूंनी सक्षम आहेत आणि त्यांना सर्व गोष्टी अतिशय उत्तमरित्या, निदान तुमच्यापेक्षा तरी उत्तमरित्या करता येत आहेत. आपण दसरा मेळाव्याचा उल्लेख केलेला आहे. दसरा मेळावा आम्ही आमच्या शिवसेनेने इकडे करावा की तिकडे करावा हा आमच्या पक्षाचा प्रश्न आहे, ते मार्गदर्शन तुम्ही आम्हाला करू नका. दसरा मेळावा कुठे, कोणत्या मैदानावर आणि कोणत्या ठिकाणावर होणार आहे हे जास्त महत्त्वाचं नाही, तर त्या मैदानावरून किंवा त्या ठिकाणावरून महाराष्ट्राच्या जनतेला हिंदुत्वाचे, प्रगतीचे आणि विकासाचे कोणते विचार ऐकविले जाणार आहेत हे महत्त्वाचं आहे. तेव्हा आमच्यासाठी मैदान महत्त्वाचं नाही, लक्षात असावे आपण. आणि आमच्या मैदानावरून मुख्यमंत्र्यांची सिंहगर्जना तुम्हाला ऐकायला येईल, कोल्हेकुई ऐकायला येणार नाही, ती तुमच्याकडून ऐकायला येईल, हेही लक्षात ठेवा. ज्याप्रमाणे सुरुवातीला आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यांच्या विषयावरती आपण बहिणींना जे काही चुकीचे विचार सांगत होता, त्यांना जे काही चुकीचे माहिती जनतेपर्यंत पोहोचवत होता की ही योजना सुरू राहणार आहे, पैसा नाही, हे नाही, ते नाही, ते पूर्णपणे खोटं ठरलेलं आहे. आता तुम्ही महाराष्ट्र राज्याच्या कर्मचाऱ्यांना पुन्हा चुकीचे विचार ऐकविण्याचा प्रयत्न करत आहात. या राज्याच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला दर महिनेस वेळेवर पगार दिला जाईल एवढा फंड राज्य सरकारकडे आहे. आपण त्याची चिंता करू नये आणि कुणालाही कुणाच्याही मनामध्ये भ्रम निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करू नये, हेच मी आपणास सांगेन.
शिवसेना प्रवक्ते यांनी केलं. MAHA NEWS seven करिता ब्युरो रिपोर्ट, मुंबई.